नमस्कार. देविकाची आई पंकजला बोलते, जावई बापू तुम्ही असं काय करता? प्लीज माझ्या लेकीला समजून घ्या. जावई बापू प्लीज तुम्ही असा विचारसुद्धा करू नका. तेव्हा लगेच पंकज बोलतो, कोण जावई बापू? उगाच नसती नाती माझ्याजवळ जोडू नका. आणि तसंही मला तुमच्याशी काही संबंध ठेवायचा नाही आणि तुमच्या या लेकीचा आणि माझा काही संबंध नाही. आत्ताच्या आता तुमच्या या लेकीला घ्या आणि इथनं निघून जा. तेव्हा लगेच देविकाची आई बोलते, असं नका ना वागू, तुम्ही असं का वागताय? मी तुमच्या समोर पदर पसरते, माझ्या लेकीचा संसार असा उद्ध्वस्त करू नका. अहो विहीनबाई, तुम्ही तरी काहीतरी बोला. तेव्हा निरूपा बोलते, कोण विहीनबाई? अहो उगाच नसती नाती जोडू नका हो. तुमच्यासारख्या रस्त्यावरती राहणाऱ्या माणसांशी आम्हाला संबंधच ठेवायचा नाही. अहो भिकारी आहात तुम्ही, भिकारी. पहिल्यांदा माझ्या घराबाहेर पडा. तेव्हा लगेच आजी मोठ्याने बोलते, निरूपा तुझ्या तोंडाला आवर घाल. कोणाच्याही परिस्थितीवरून तुला बोलायची गरज नाही निरूपा. एक गोष्ट लक्षात ठेव, एक आई आपल्या मुलीच्या सुखासाठी तुझ्याकडे पदर पसरते आणि तू मात्र तिच्याशी असं बोलतेस. अगं लाज कशी वाटत नाही? तेव्हा लगेच निरूपा बोलते, मला कसलीच लाज वाटत नाही. तुम्हाला जे काही बोलायचंय ते बोला, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, उगाच मला काहीही सांगण्याचा प्रयत्न करायचा नाही आणि मला तर तुमच्याशी आता बोलायचंच नाहीये. प्लीज हे सर्व थांबवा, नाहीतर उगाचच नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि मला या देविकाला अजिबात घरात ठेवायचं नाही. प्लीज हे सर्व इथल्या इथे बंद झालं तर बरं होईल. तेव्हा मात्र देविका मोठ्याने बोलते, आई बस कर, काय गरज आहे आई तुला हे सर्व करायची? आणि आई प्लीज शांत हो, उगाचच हिच्या समोर हात पसरू नकोस आणि मला तुझ्या या गोष्टीचा त्रास होतोय आई, प्लीज शांत होशील का? तेव्हा लगेच देविकाची आई बोलते, देविका आधीच तुझं एका म्हातारी माणसाशी लग्न लावून दिलं, तुझं आयुष्य उद्ध्वस्त केलं आणि आता सुद्धा मीच तुझं आयुष्य उद्ध्वस्त करते, तुझा संसार उद्ध्वस्त करते. तेव्हा देविका म्हणते, असा विचार का करतेस तू? तू माझा संसार वगैरे उद्ध्वस्त करत नाहीयेस. खरं सांगू का आई, माझंच चुकलं की मी तुझ्याशी असं बोलले. प्लीज प्लीज आई तू मला समजून घे, पण तू असा पदर पसरलेला मला आवडणार नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूप राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, बस कर देविका, मला एकदा बोलू देत तरी. तेव्हा लगेच मीरा बोलते, मावशी प्लीज तुम्ही हे सर्व थांबवा, कारण तुम्ही ज्या बाईजवळ स्वतःच्या लेकीच्या संसाराची भीक मागताय ना, ती बाई तुमच्या पदरात ती भीक कधीच घालणार नाही, कारण तिला माया हा शब्द माहितीच नाही. तिला जर का हा शब्द माहिती असता तर ती असं वागलीच नसती. तेव्हा लगेच निरूपा बोलते, बस झाला, मला या गोष्टीचा आता त्रास व्हायला लागलाय. तुम्ही सगळेजण माझ्याशी असं का वागताय? आणि प्लीज जरा तरी विचार करा, तुमच्या या सर्व गोष्टींमुळे मला किती त्रास होतोय, पण तुम्हाला मात्र या गोष्टीची जाणीवच नाहीये. असं वागून तुम्हाला काय मिळतंय? अरे तुम्ही विचारच करू शकत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी पंकज बोलतोय, मीरा उगाच तुला शहाणपणा करायची गरज नाही, तू तुझं बघ ना. तेव्हा लगेच मीरा बोलते, पुरे, आता मला हा विषयच ताणायचा नाही आहे. हा विषय इथल्या इथे संपला आणि मला या गोष्टीचा आता विचारच करायचा नाही. प्लीज हा या गोष्टी इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र मीराला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला देविकाची आई मीराच्या जवळ जाते आणि मीराला बोलते, मीरा अगं तू तरी समजव ना, मीरा तुझं ऐकतील तुझ्या सासूबाई. तेव्हा लगेच मीरा बोलते, नाही, कारण त्यांना अजिबात माणुसकी नाहीये, त्या कधीच ऐकू शकत नाही आणि मला अशा बाईशी बोलायला अजिबात आवडत नाही. खरं सांगू का, तुम्ही असा का विचार करताय की ही बाई माझं ऐकेल? ही बाई माझं कधीच ऐकू शकत नाही आणि कधीच ऐकणार नाही.
तेव्हा लगेच.
निरूपा बोलते, नाही, मला या गोष्टी कधीच पटणार नाहीत आणि कधीच पटू शकत नाहीत. खरं तर मी तुम्हाला सगळ्यांना सांगते की तुम्ही हे सर्व थांबवा, कारण तुमच्या या गोष्टींचा मला काहीही उपयोग होणार नाही. आणि ओ देविकाची आई, तुमच्या या मुलीला घ्या आणि निघा इथना, कारण तुमच्या या मुलींनी मला नको नको ती स्वप्न दाखवली आणि त्या स्वप्नांची राख रांगोळी केली. आता मात्र माझा या गोष्टीवरती विश्वासच नाहीये. आता बस करा हो ही सर्व नाटकं, कारण तुमच्या या नाटकांचा मला कंटाळा आला, कंटाळा. तेव्हा लगेच देविका म्हणते, आई चल, कुणासमोरही हात पसरू नकोस. तेव्हा लगेच देविकाची आई बोलते, मीरा थांब, थांबायला सांग ना हिला जरा. तेव्हा मीरा बोलते, सासूबाई तुम्ही काय करता हे? अहो देविका तुमची सून आहे, मला मान्य आहे ती चुकली, पण तुम्ही तिच्याशी असं वागणं योग्य नाही आहे. प्लीज प्लीज तुम्ही जरा तिच्या मनाचा विचार करा. तेव्हा लगेच मोठ्यानी देविकाची आई बोलते, खरं सांगू का विहीनबाई, माझी देविका कशी असली तरी सुद्धा तिने तुमच्या मुलावरती मनापासून प्रेम केलंय आणि ती तुमच्या मुलाशिवाय नाही राहू शकत. त्या पंकजसाठी तिने माझ्याशी सुद्धा भांडणं केलेत, प्लीज तिला समजून घ्या ना. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच निरूपा जोरात देविकाच्या आईला ढकलून देताच लगेच निरूपाला मोठ्यानी मीरा ओरडते आणि म्हणते, प्लीज काय चाललंय तुमचं? अहो तुम्ही असं का वागताय? तुम्हाला असं वागून काय मिळतंय? प्लीज स्वतःच हे वागणं थांबवा, कारण तुमच्या या वागण्याचा त्रास तर व्हायलाच लागलाय, पण तुम्हाला मात्र कळतच नाहीये. आपलं वागणं काय, आपण काय वागतोय या गोष्टीचा विचार नको का करायला?
जरा तरी या गोष्टीचा विचार करा. खरंच मला तुमची कमाल वाटते हा. तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, तू गप्प बस ग, तुला कोण सांगतंय मध्ये मध्ये बोलायची गरजच काय? आणि तसंही हा माझ्या लेकाच्या संसाराचा प्रश्न आहे, तुला मध्ये मध्ये बोलायची गरजच नाही. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो आणि त्याच वेळेला निरूपा धक्काबुक्की करत देविकाच्या आईला बाहेर काढत असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी देविका बोलते, बस झाला आता, आता हा विषय इथल्या इथे संपला आणि मला हा विषय आता ताणायचा नाही. खरं सांगायचं तर आई चल. त्यावेळेला मीरा बोलते, देविका तू कुठेही जाणार नाहीयेस, हे घर तुझं आहे, तू चुकली असशील पण पंकजनी तुझ्याशी लग्न केलंय आणि पंकज एवढा खोटारडा असेल असं वाटलं सुद्धा नव्हतं मला. पंकज अरे तू असा कसा काय वागू शकतोस? तू देविकाच्या भावनांशी खेळलास आणि आता मात्र मी तुला माफ करणार नाही आणि मला या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. प्लीज पंकज हे सर्व थांबव. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो, त्याला खूप राग आलेला असतो. त्याच वेळेला पंकज मोठ्याने बोलतो, ए मीरा, मी आधीच सांगतोय मला या बाईशी कोणताच संबंध ठेवायचा नाही, या बाईला आत्ताच्या आता माझ्या नजरेसमोरून हकल. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग येतो आणि निरूपा देविकाला जोरात ढकलून दरवाजा लावत असते. त्यावेळेला मीरा मध्ये पडते आणि बोलते, काय चाललंय सासूबाई तुमचं? अहो का असं वागताय तुम्ही? तुम्ही चुकीचं वागताय, प्लीज प्लीज जरा विचार करा, तुमचं वागणं किती चुकीचं आहे ते. तेव्हा लगेच मोठ्यानी देविका बोलते, जाऊ देत ना मीरा, आधी स्वतः सत्य समोर आणायचं आणि नंतर मात्र गोष्टी सावरायचा प्रयत्न करायचा, जणू काही दाखवायचाच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीरा देविकाला गायकवाडांच्या घरात आणू शकेल का? कमेंट नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.